नमस्कार मंडळी, सांस्कृतिक शिष्टमंडळ ही मराठी कथा बटाट्याची चाळ या पुस्तकातील पु ल देशपांडे यांची आहे. याचे मी वाचन करत आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा कथेचा शेवटचा आणि तिसरा भाग आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूया.
अहो, पण हे खरे नाही हो. बापूकाका इतके कळवळून बोलले की अफझलजीप्रमाणे त्यांचेही आतडे पिळवटून बाहेर येतील की काय असे सगळ्यांना वाटले. हे शंभर टक्के अहिंसात्मक सत्य आहे. ऐतिहासिक हिंसात्मक सत्य हे सत्यच नव्हे. दादाराव रागाने ओरडले. अहो, मग रामाने रावणाशी युद्ध केले हे तुम्ही कसे लिहिले आहे? रामाने रावणाशी युद्ध केले असे कोण म्हणतो? अहिंसात्मक त्वेषाने देवरावजी ओरडले. रामाने लंकेवर पोलीस ॲक्शन घेतली. राम राम. सोकाजींनी मनातल्या मनात गोऱ्या अन काळ्या रामांची आळवणी केली. इतक्यात शी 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 असे उद्गार ऐकू आल्यामुळे शिष्टमंडळाची दृष्टी त्या बाजूला गेली. डेस्काजवळच्या कात्रीवाल्याने एक काळा कागद कापून एका कादंबरीवर चिटकवला. काय झालं हो? कुणीशे विचारले. अश्लील. हे पहा. सुशिलेला ते लहान मूल पाहिल्यावर क्षणभर अशा सुंदर मुलाची आपणही एखादे दिवशी माता होणार आहो ह्या विचाराने गदगदून आले. ह्यात काय अश्लील आहे? कल्पलताबाईंनी विचारले. आपण हा प्रश्न विचारावा हे आश्चर्य आहे. अहो, ही सुशीला अविवाहित आहे अजून. So what? मंगेशरावदेखील चिडले. अविवाहित कुमारिकेच्या मनात मातृत्वाची कल्पना येणे हे अश्लील नाही तर काय? राष्ट्राला निरनिराळे विचार हवेत. आम्ही ते वाक्य बदलले आहे. सुशिलेने ते लहान मूल पाहिले नाही. अशा मुलाची आपणही एखादे दिवशी माता होणार आहोत हा विचारदेखील तिला आला नाही आणि गदगदून तर मुळीच आले नाही. अस्सं, हा बदल केलात होय? बदल केलेच पाहिजेत. हे सगळे मराठी लेखक नालायक आहेत. तुम्ही हे जे चालवलंय ते उत्तम आहे. नागूतात्या लिखित्यांना उद्देशून म्हणाले व दोन पावले पुढे गेल्यावर बापूकाकांच्या कानात त्यांनी हा मूर्खाचा बाजार असल्याचे सांगून शिष्टमंडळाचीही तोंडमिळवणी केली. नागूतात्यांच्या प्रकट उद्गारांनी उत्तेजित झालेल्या लिखित्यांनी आपल्या अन्य वाङ्मयविषयक योजना सांगितल्या. हा आमचा काव्यविभाग. इथे चाळीतल्या प्रत्येक कुटुंबातील एक दोन एक दोन मंडळी नियमाने काव्य करून जातात. आम्ही विषय देतो आणि शब्दकोश पुरवतो. शिवाय यमकांचा एक कोश करायचे काम चालू आहे. कोश म्हटल्यावर महापंडित बाबूकाका कानटोपी सरसावून पुढे गेले आणि त्यांनी यमकांच्या कोशात डोके खुपसले. गेल्या आठवड्यात देवरावजी सांगू लागले, आम्ही सहकारी शेतकरी पतपेढ्या हा विषय दिला होता. शिवाय वेगवेगळ्या प्रसंगांच्या कविता लगेच घडवून देतो. पुन्हा कविता अत्यंत सोज्वळ राखण्याकडे आमचा कटाक्ष. आमच्या आजच्या पिढीला श्रद्धा नाही, ती ह्या काव्यातून निर्माण होईल. पलीकडले नाट्योत्पादक केंद्र. इथे अत्यंत पवित्र नाटके लिहिली जातात. रंगभूमीवरदेखील पुरुषांचे स्त्रीपात्रविरहित या स्त्रियांचे पुरुषपात्रविरहित नाटक असते. आणि संमिश्र नाटके झालीच तर पतीपत्नीसंबंधाखेरीज अन्य संबंधच दाखवतो. म्हणजे? राघूनाना घाबरून म्हणाले व त्यांनी कल्पलताबाईंकडे ओशाळ्या चेहऱ्याने पाहिले. म्हणजे बहीण भाऊ, मुलगी बाप, आई मुलगा, आजी नातू अशा प्रकारचे. परवाच आम्ही यशोदा मामी नावाचं नाटक केलं. त्यात यशोदा ही कृष्णाची मामी असल्याचं दाखवलं आहे. म्हणजे कंसाची वाईफ? सोकाजींनी नर्व्हस होऊन विचारले. नाही, आम्ही मामाचं पात्र टाकलंच नाही. एवढंच काय, पण मस्तानी ही बाजीरावांची आत्या दाखवलेलं नाटकही आम्ही केलं आहे. त्यातला शेवटचा देखावा फारच हृदयस्पर्शी आहे. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेप्रमाणे मस्तानीला बाजीरावापुढे आणले आहे आणि बाजीराव तिला आत्या म्हणून हाक मारून म्हणतो, आत्या, तुला मिशा असत्या तर मी काका म्हटलं असतं गं. इथे कडाडून टाळी झाली. अर्थात दादारावांचा हुकूमच होता तसा. चला, राघूनाना म्हणाले आणि शिष्टमंडळ अक्षरमंत्र्यांच्या खात्यातून पुढे आले. खोलीखोलींतून सांडगे, बटाटे, भाई भाई अशा गर्जना होत होत्या.
त्यांना अभिवादन करून मंडळ पुढे सरकत होते. इतक्यात समोरून सोकाजींचे साडू दादाजी ब्रह्मांडकर येताना दिसले. सोकाजी पुढे जाऊन त्यांच्याशी काही बोलणार इतक्यात दादाराव सांडगे म्हणाले, हे ब्रह्मांडकर, परचाळीय मंत्री. मुंबई शहरातील आंतरचाळीय संबंध प्रस्थापित करून सर्वत्र शांतता पसरवण्याचे कार्य आहे. कार्य यांचे. चाळीचाळीतून काय, परंतु खोल्याखोल्यांतून शांतता करारांवर सह्या घेऊन ते पाळण्याचे आटोकाट प्रयत्न चालू आहेत. छान. शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, तुष्टिरस्तु असा वैदिक आशीर्वाद आचार्यांनी दिला. ब्रह्मांडकरांचे कार्य आमच्या चाळीपेक्षा इतर चाळीतून अधिक चालते. अरे, असले कार्य अन काय घेऊन बसलेत सांडगेशेठ? आपली ताकद असेल तितकी सोशल सर्व्हिस करायची. आजकाल हाफिसमध्ये टाईमपण नाय मिळत. तुमची मेहेरबानगी. दादाजी ब्रह्मांडकरांचा हा विनय दाखवण्यासारखा होता. परंतु अजून अनेक गोष्टी पाहायच्या असल्यामुळे मंडळाने त्यांचा निरोप घेतला. आता त्यांना आंग्रे खटाव इंटरचाल पॅक्ट घडवून आणण्यासाठी जायचे होते. गोरेगावच्या चाळीत इराणी ऑम्लेटवरून वातावरण तंग झाले होते. तेथे समेट घडवून आणायचा होता. अनेक कामे होती. त्यामुळे तेही गेले. एकदम सुस्वर आवाजात दहाबारा मुलींनी म्हटलेले स्वागतगीत ऐकू आल्यामुळे प्रथम एच. मंगेशराव आणि मागून सारे शिष्टमंडळ समस्त सामुदायिक केंद्र नावाची पाटी असलेल्या हॉलपुढे उभे राहिले. समुदाये अजी स्वागत करूया मुदित मने अजी हर्षित होऊनी तन मन धन समुदाय समर्पित. हे स्वागतपर गीत झाल्यावर दरवाजावर उभ्या असलेल्या समुदायमंत्री सौ. भरणीबाई महाशब्दे यांनी शिष्टमंडळाचे स्वागत सौजन्य स्मिताने केले. स्त्रीमंत्री असल्यामुळे साहजिकच शिष्टमंडळातील प्रा. कल्पलताबाई विदुषी म्हणून व वरदाबाई स्त्री म्हणून पुढे सरकल्या. समस्त सामुदायिक केंद्र ही आपली काय कल्पना आहे? कल्पलताबाईंनी नुकत्याच ऐकलेल्या सौजन्य स्वरात प्रश्न विचारला. आमच्या चाळीतल्या बहुतेक गोष्टी आम्ही सामुदायिक पद्धतीने करतो. सकाळचा चहा सामुदायिक पद्धतीने इथेच होतो. प्रत्येकाने घरून फक्त कपबशी चहाची पत्ती, थोडे दूध आणि साखर बरोबर आणायची. सामुदायिक चहामुळे मातृभाव वाढतो.
असा आमचा अनुभव आहे. सामुदायिक पद्धतीने चहाच होतो की कॉफीसुद्धा? वरदाबाईंनी एकदाच तोंड उघडले. कॉफीला आमच्या चाळीत बंदी आहे. आमच्या दादारावांचा कॉफीला विरोध आहे. गेल्या वर्षी आम्ही कॉफीबंदी आघाडीतर्फे काफीर नावाचे कॉफीविरोधी नाटकही केले होते. कॉफी रागायला काय ऑब्जेक्शन नाही ना? मंगेशरावांनी संगीत विनोद केला. का नाही? अवश्य आहे. भरणीबाई मंत्र्यांच्या आत्मविश्वासाने उद्गारल्या. थांबा हो, ही समस्त सामुदायिकाची कल्पना सांगा ना. कल्पलताबाईंनी पुन्हा विनंती केली. चहाप्रमाणे इथे दुपारचे सामुदायिक निवडणे होते. सगळ्या चाळीतल्या नागरिक स्त्रिया एकत्र बसल्यामुळे चहाड्या होत नाहीत. आणि त्याचवेळी आम्ही रेकॉर्डस लावतो. त्यामुळे ते ठेक्यात निवडून होते. भरणीबाई हे सामुदायिक कार्याबद्दलचे वक्तव्य चालू असताना नागूतात्यांनी कुशाभाऊंशी हे खोटे असले पाहिजे वगैरे कुजबूज सुरू केली. त्यांना मागल्या मागे कोणीतरी जरा ओढून नेले आणि कसलीतरी समज देऊन परत पाठवले. कारण त्यानंतर प्राध्यापक नागूतात्या वा, छान, सुंदर, बघा नाहीतर आपली चाळ असे उद्गार काढू लागले. एकाएकी ते सांडगेमय होऊन गेले. हे सामुदायिक स्नान केंद्र भगिनींना ह्याचा फार फायदा होतो. सगळे शिष्टमंडळ लगबगीने आत शिरले आणि भरणीबाईंचे पुढले वाक्य ऐकल्यावर परतले. इथे आम्ही चाळीतल्या दोन वर्षापर्यंतच्या मुलांना सामुदायिक आंघोळ घालतो. एकमेकींच्या मदतीने हे कार्य सोपे जाते. शिवाय सामुदायिक साबणाचा शिवाय सामुदायिक साबणाचा सामुदायिक फेसही तयार होतो. तोही उपयुक्त ठरतो. तुमच्या ह्या सामुदायिक चळवळींना स्त्रियांचं सहकार्य कसं काय मिळतं? कल्पलताबाईंनी विचारले. शिष्टमंडळाचे सभासद हे नेहमी प्रश्न विचारतात हे त्यांनी ऐकले होते. सुरुवाती सुरुवातीला भगिनी साशंक होत्या, परंतु आता खूप सहकार्य आहे. शिवाय आम्ही एक भगिनींचे मासिक चालवतो. हस्तलिखित. त्यात चाळीतल्या प्रत्येक भगिनीचा दर महिन्याला फोटो आणि तिचे चरित्र देतो. किती दिवस झाले? पुष्कळ वर्ष हे मासिक चालू आहे. पण आता सगळ्या भगिनींचे चरित्र येऊन गेले असेल. हो, एकदा सगळ्यांचे येऊन गेले. आता दुसरी खेप चालू आहे. म्हणजे पुन्हा त्याच बायकांची चरित्रे.
काय हरकत आहे? माणसाच्या चरित्र्यात कितीतरी नवे फरक पडत असतात, नाही का भगिनींनो? लगेच मघाच्या नमन म्हणणाऱ्या भगिनी एका तालात हो म्हणाल्या. खरं आहे. अहो, म्हणलंच आहे स्त्रिये चरित्रम. राघूनाना बोलले आणि किंचाळले. त्यांचा श्लोक कुणाच्यातरी बुटाचा पाय चुकून त्यांच्या कमरेच्या आसपास जोरात लागल्यामुळे अर्धवटच राहिला. आणि हे आमचे सामुदायिक स्वयंपाकघर. पण आज इथे अजूनपर्यंत सामसूम कशी? कुशाभाऊ अक्षीकरांचा प्रांत आल्यामुळे त्यांनी विचारले. आज रविवार. भगिनींना सामुदायिक सुट्टी आहे. आज आमच्या चाळीत स्टोव्ह पेटता कामा नये असा दंडक आहे. म्हणजे सगळ्यांना निर्जळी एकादशी. राघूनाना पुन्हा कुणाच्यातरी पाय आपल्या कमरेजवळ घेऊन गेल्यासारखे वाटले. आम्ही ह्याला सामुदायिक उपोषण म्हणतो. ज्या कोणाला भूक लागेल त्यांनी बाहेर जाऊन खावे. पण पाहुणे आले तर त्यांच्यासाठी? महापंडित बाबूकाकांनी शंका काढली. तोच दादाराव गरजले. एकदा
माणूस सांडग्याच्या कंपाऊंडात तो लोखंडी दरवाजा उघडून आला की त्याने आमच्या शिस्तीने वागलेच पाहिजे. इतक्यात दहा बारा भगिनी लगबगीने आतल्या खोलीत गेल्या. तिथून कुणीतरी वेण्या घालणे सुरू असा हुकूम दिला. आश्चर्याने शिष्टमंडळ त्या दिशेने पाहू लागले. त्यांचे आश्चर्य ओळखून भरणीबाई म्हणाल्या, सामुदायिक वेणी? का हो? पण ह्या बायका ऐकतात बऱ्या. वा वा कुशाभाऊ, आपल्या चाळीतल्या बायका जर इतक्या शिस्तीत वागतील तर काय मजा येईल. मस्त आराम करू राव. राघूनानांचे उद्गार संपतात न संपतात तोच कळशा, बादल्या, तपेली घेऊन नळावर निघालेली पुरुषमंडळींची रांग दिसली. सामुदायिक जलभरण दिसतंय. बाबूकाकांच्या बोलण्यात कोकणी खवटपणा होता. हो, आमच्या चाळीत पाणी भरण्याचे काम पुरुषवर्गाकडे आहे. छान. कल्पलताबाई उद्गारल्या. पण तुम्ही सामुदायिक शिवण ठेवले नाही का? स्वतःच्या विषयाकडे वळत त्या म्हणाल्या. ठेवणार होतो, पण त्यासाठी सर्वांनी एकाच तऱ्हेची पोलकी घालावी ही योजना पास करताना एकाच मापाची ही उपसूचनाही पास झाली. आणि उपसूचनेची अंमलबजावणी करणे अवघड झाल्यामुळे सारीच योजना तहकूब केली आहे.
सामुदायिक स्वयंपाकघर बंद हे ऐकल्यानंतर शिष्टमंडळातील बऱ्याच सभासदांचा जोर संपला होता. यापुढील खाती एकही प्रश्न न विचारता मंडळींनी पाहिली. राघूनानांनी दोन-चार वेळा पाणी मागून दादाराव सांडगे काही बोध घेतात की काय पाहिले, पण छे! ते अरबी पद्धतीने लावलेल्या तुळशीत पाणी, चाळीच्या खरकट्यातून कंपोस्ट खत कसे केले हे सांगण्यात गर्क होते. बाराच्या सुमाराला शिष्टमंडळ भुकेने व्याकुळ झाले. त्यावेळी खोल्याखोल्यांच्या दारांतून मात्र मसालेदार फोडण्यांचा वास येत होता. हा चमत्कार कळेना. शेवटी आचाऱ्यांनाच राहवले नाही. त्यांनी मौन सोडून पाकसिद्धीसारखा काही प्रकार चालू असल्याचा वहीम व्यक्त केला. त्यावर अलीकडे चोरून वरण शिजण्याचे प्रकरण चाळीत चालू आहेत. त्याची योग्यवेळी दखल घेण्यात येणार आहे, असे उत्तर मिळाले. स्वयंपाकघरावर छापाच घालायचा असल्यास आपली तयारी आहे, असे कुशाभाऊंनी स्वयंस्फूर्तीने कबूल केले. परंतु ती तसदी पाहुण्यांनी घेण्याचे कारण नाही, अशी दादारावांकडून सौम्य समज मिळाली. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी शिष्टमंडळाला चौथ्या मजल्यावरील गच्चीवर
पाचारण करण्यात आले. त्यावेळी अवघ्या शिष्टमंडळाच्या कंठाशी प्राण आले होते. तशा अवस्थेत काफीर नाटकाचा थोडासा प्रयोग म्हणून सुमारे दोन तास कॉफीच्या दुष्परिणामावर नाटक झाले. सांडग्याच्या चाळीच्या क्रांतिचळवळीचा पोवाडा झाला. सांडगे बटाटे भाईभाई झाले आणि मध्यंतरी थोडीशी विश्रांती असे जाहीर झाल्याबरोबर कधी नाही ते प्रसंगावधान राखून मंगेशराव हट्टंगड्यांनी वरदाबाईंसमवेत बटाट्याच्या चाळीतील शिष्टमंडळाचे कृतज्ञतादर्शक म्हणून हट्टी कानड्यातील भूक लागली भूक हे गीत भूकाभिनयासकट सुरू केल्यावर गच्चीवर फक्त बटाट्याच्या चाळीतील शिष्टमंडळ शिल्लक राहिले.
गुरिल्ला युद्धासारखी ही सुरिल्ला पद्धती यशस्वी ठरली आणि शिष्टमंडळ सुखरूप निसटले. दाराशीही गर्दी होती. डोकावून पाहिले तेव्हा होरारत्न अण्णा पावश्यांभोवती गर्दी जमलेली दिसली. अण्णांनी चाळीची कुंडली मांडली होती आणि कळशा, हंडे अंगाखांद्यावर घेतलेले संत्रस्त नवरे अजून साडेसात वर्षे तरी चाळीचे मालक दादा सांडगे यांना मृत्युयोग नाही हे ऐकत होते आणि ते दीनवाणे भाडेकरू नवरे केवळ तुंबलेल्या भाड्यापायी सोसावा लागणारा हा सामुदायिक छळ आणि साडेसात वर्षे सोसावा लागणार म्हणून अधिक बापूडवाणे चेहरे करून त्यांच्याकडे नीट पाहा, असेल मृत्युयोग अशी मूक आर्जवे करीत होते. कुशाभाऊ अक्षीकरांनी अण्णा पावश्यांना गर्दीतून बाहेर खेचले आणि जीव घेऊन शिष्टमंडळात परतले. बटाट्याच्या चाळीत त्यानंतर कित्येक भांडणाच्या प्रसंगात लोक "लेका, माणूस आहेस की दादा सांडगे? " असे विचारीत. प्रा. नाकूतात्या मात्र कंबर शेकीत पृथ्वीच्या पाठीवर सांडग्याच्या चाळीसारखी चाळ नाही म्हणून प्रकट पत्रे, लेख, लघुनिबंध, व्याख्याने काय मनाला येईल ते मालमसाला भरून प्रसिद्ध करीत होते. आणि प्रा. कल्पलताबाई फुलझेले सांडग्याच्या चाळीतील स्त्रीजीवनावर प्रबंध लिहू लागल्या होत्या. आचार्य बाबा बर्वे मात्र आपली छत्री आणि जोडा हरवल्याच्या दुःखातून अजूनही डोके वर काढू शकत नाहीत.